मित्रांनो, एवढं वजन आहे ना, बापरे. नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओसमध्ये स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत आमच्या वाडीमध्ये आणि आम्ही आता ना ह्या ठिकाणी ना केळ तोडले आहे आणि ह्या ठिकाणी तर आम्ही दोघंच आहोत आहे. बघा, इकडे मी आणि अलका आहे. बघा, केळ तोडले आहे आणि ह्या साईडला बघा, या केळीवरती ना केळी पिकून राहिले होते बघा आणि हुंदराने सुद्धा ते केळी खाऊन टाकले आहेत. तर ते आम्ही दोघंच असल्यामुळे आमचे थोडेसे गाळण होत आहे. अरे अरे ओ बापरे, <laughs> माझ्यावरतीच पडण्याची शक्यता आहे. आणि ऑलरेडी आधीचे व्हिडिओज तुम्ही बघितलं असणार, त्याच्यामध्ये ना दोन केळी काढले होते मी आणि बाकीचे अजून आहेत, म्हणजे ते अजून तयार झाले नाहीत. तर चला आता आधी पहिला इथे आम्ही दोघं असल्यामुळे मी थोडे व्हिडिओमध्ये ते स्टॉप करतो. ओके, हे बघा, ह्याच्यावरती ना पूर्ण 5-6 केळी पिकले दिसतात का? हे बघा. तर ठीक आहे, चला आधी मी व्हिडिओ स्टॉप करतोय कारण दोघं त्यामुळे गाळण होत आहे आमचे.
गार्डन कच्चा आहे.
केळी बघा कसे मोठे आहेत, भारी ना. आता आम्ही इथे जो केळीचा फण्णा असतो ना इथे काढून ठेवला आहे खाली. आता तुकडा कोणी आपल्याला फेकून टाकावं लागणार आहे. तर काय भारी आहेत ना, वाव. मी त्याला खाणार आहे लगेच. नाही, हा थोडासा खराब झाला आहे आणि शेट यार, आधीच काढायला पाहिजे होते. केळी खाऊन आम्हाला कंटाळा आला आणि इच्छा होत नाही केळी खाण्यासाठी, त्यामुळे आम्ही ही केळ तोडले नव्हते. कारण आधीचे आम्ही दोन केळी काढले होते ना, त्याचे पण केळे आमच्याकडं भरपूर होते शिल्लक घरात, त्यामुळे हिला काढले नव्हते, कारण कोण खायत नाहीत ना जास्त, त्यामुळे मग असेच खराब होऊन जातात. त्यामुळे मग आता ह्याच्यात ते भरपूरच तयार झालं, हे खराब होऊन जातील असं करून ह्याला आम्ही तोडलं आहे. तर त्या साईडला बघा, तिकडे अलकाना दोन तुकडे करते, त्याची विल्हेवाट लावायची आम्हाला. तर चला आधी सध्या आम्ही ना ते तोडून साईडला करत आहोत. तर आता घेऊन टाक, मी टाकलं तिकडे. तर बघा एवढे मोठे आम्ही केळ, म्हणजे याला वजन बघा किती होतं, एवढी मोठी केळीचं झाड आम्ही दोघांनी सांभाळलं आहे आणि मस्तपैकी आरामात केळीचा फणा तिकडे काढून ठेवला आहे.
माझं
त्याला थोडंसुद्धा आम्ही खाली जमिनीला टच केलं नाही, एवढे एकदम भारी काढले मस्त. तर चला हे घेऊन नाही टाकायचे आहेत ना आपल्याला, आता घेऊन टाकायचे आहेत ना. तर मित्रांनो, आता मी त्यातला एक केळा खाणार आहे, तर या तुम्ही पण खायला. आणि ते वरती ना फुल तयार झाले, एकदम फुल पिकले आहेत, त्यामुळे ना काही केळे आहेत ना उंदराने वरच्या वरतीच खाऊन टाकले आहेत. तर बघूया त्याच्यामध्ये मला तर वाटतं एकाच दुसरं चांगलं आहे, तर मस्तपैकी काढणार त्याला आणि खाणार. वाव वाव, तर आता मी कोयते घेतले आहे मित्रांनो. आता पहिला कापून काढतो. हु, हु, हु. काय भारी नाही वा. उद्घाटन पहिलं तर उद्घाटन मीच करणार आहे. वाव, एक नंबर आहे, एक नंबर. या तुम्ही पण खायला मित्रांनो. तुला तर ना मित्रांनो, मी इकडे खातोय आणि इकडे अलकाच्या जिभेला पाणी येत असेल खाली. लाल टपकते अलकाच्या तोंडामधून लाळ खाली टपकते. दाखव मोबाईल तरी दाखवतोय तुझी लाळ कशी पडते ते. मोबाईल सोड. तर आता बहुतेक अलका पण खाणार आहे ते. एक काळा एक माणसाला चिक्कार होतो, कारण केळा किती मोठा या. एक केळाने पोट भरतो.
हो,
केले सुरुवात. आधीचे पण केळे ना असेच फुकट गेले, कोणी खाल्ले नाहीत. आणि आम्ही कसं विकत वगैरे नाहीत, जे आजूबाजूचे घरात तिकडे देतो फक्त. बघा आम्ही कुठे बसलो निवांत खाण्यासाठी. हे बघा वरच्या वर झाडावरती खाऊन टाकलं होतं हुंदराने. आणि आहे याला काही कापलंस? हे बघा कोयतने कापून ठेवलं. आणि हा पण चांगला आहे. आणि आणखीन एक आहे खाल्ले ना मस्त. हा तर चल ह्याला तो उचलायचा आहे. त्या बघा तिकडे समोर पण केळे दिसतात ना. हे बघा ते अलका मॅडम बसले आहेत त्या ठिकाणी पण आहेत. आणि हे बघा ह्या साईडला पण दिसतात आणि आणखीन ना त्या साईडला पण आहेत. मस्तपैकी आमचा छोटासा बाग झाला आहे बघा. हे माझे पायनॅपलची झाडं बघा काय हायफाय झालेत मस्त. वाव, एकच नंबर.
हे चल खा पटकन. हे बघा, इकडे आमच्या साईडला घरात देखील आहेत जवळच्या जवळ मस्तपैकी. तर या तुम्ही सुद्धा आमच्याकडे केळे खाण्याची मजा घेण्यासाठी. वाव, भारी आहेत. तर चला मित्रांनो, आजची व्हिडिओस मी इथे स्टॉप करतो. तोपर्यंत बाय बाय. मित्रांनो, एवढं वजन आहे ना, बापरे. एक इधर.